अमेरिकेने भारतीय वस्तूंवर 50% इतका अन्यायकारक कर लादल्याच्या निषेधार्थ कोल्हापुरात मॅकडोनल्ड्स समोर हिंदू जनजागृती समिती आणि समविचारी संघटनांनी पावसात निदर्शनं केली. यावेळी आंदोलकांनी McDonald's, KFC, Starbucks, Coca Cola, Amazon, Netflix यासारख्या अमेरिकन ब्रँड्सवर बहिष्कार टाकण्याचं आवाहन केलं. स्वातंत्र्य लढ्यातील स्वदेशी संकल्पनेचा वापर करून अमेरिकेच्या आर्थिक दबावाला उत्तर देण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. रशियाकडून तेल खरेदीचं कारण पुढे करून अमेरिका भारताच्या अर्थव्यवस्थेवर हल्ला करते, तर चीनवर कोणताही कर लादला जात नाही. सरकारने हा कर मागे घेण्यासाठी आंतरराष्ट्रीय दबाव आणावा, भारतीय उद्योगांना सहाय्य करावं आणि आत्मनिर्भर भारतला चालना द्यावी अशा मागण्या करण्यात आल्या.
आज आम्ही सर्वजण इथं आंदोलन करत आहोत की जे अमेरिकेनं डोनाल्ड ट्रम्प यांच्या माध्यमातून आमच्या भारतीय वस्तूवरती जे कर लादलेला आहे तो कर आम्हाला मान्य नाही आहे की आणि याचा त्रास आमच्या देशावरती होईल, म्हणून आमची राष्ट्राकडे, आमच्या आत्ताच्या सरकारकडे अशी मागणी आहे की अमेरिकेला जशास तसं उत्तर देण्यासाठी आमच्या सुद्धा देशामध्ये ज्या अमेरिकन वस्तू विकल्या जात आहेत त्या वस्तूंच्या वरती सुद्धा 50% कर लादावा. आणि आजच्या या आंदोलनाच्या माध्यमातून आमच्या भारतवासियांना सुद्धा आम्ही आवाहन करत आहोत की आपण सुद्धा स्वदेशीचा वापर केला पाहिजे आणि विदेशीचा बहिष्कार केला पाहिजे. आणि खास करून अमेरिकेच्या वस्तूवरती या सरकारनं 50% कर लादून या विदेशी वस्तूंचा आमच्या देशातल्या लोकांनी, सर्व नागरिकांनी याचा बहिष्कार करावा आहे. या माध्यमातून, आजच्या या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही हे आवाहन करत आहोत.
नमस्कार. अमेरिकेने सुरुवातीला 25% आणि नंतर 25% अशी एकूण 50% टेरिफ भारतावर लादलेला आहे, जे त्यांच्याच न्यायालयाने अवैध ठरवलेलं आहे. मुळात अमेरिकेची भूमिका काय होती की कृषी, मत्स्यपालन आणि दुग्ध व्यवसाय ह्याच्यामध्ये त्यांना बाजारपेठ हवी होती भारताची खुली, की जे इथल्या शेतकऱ्यांना मरणप्राय होतं, इथल्या शेतकरी आधीच आत्महत्या करत आहेत, वेगवेगळ्या आर्थिक संकटांना, नैसर्गिक संकटांना तोंड देत आहेत. या पार्श्वभूमीवर जर आपण अमेरिकेला खुली बाजारपेठ उपलब्ध करून दिली असती तर ती शेतकऱ्यांच्या जीवावर उठली असती. त्यामुळे मोदीजींनी भारताचा विचार करून सर्वथैव त्यांना नकार दिला आणि याचा परिणाम म्हणून त्यांनी 50% टेरिफ आपल्यावर लादलेला आहे. एक स्वदेशी अभिमानी म्हणून मला असं वाटतंय की आपल्याला एक सक्षम नेतृत्व भारतीयांना लाभलेलं आहे आणि मोदीजींनी याच्या विरोधात फक्त आवाहन केलेलं नाहीये की त्यांनी पंचरत्न सूत्र सांगितलेली आहेत की स्वदेशी अपनाव, MSME म्हणजे छोट्या छोट्या उद्योगधंद्यांना वाव द्या, तुमचं ब्रँडिंग करा. आपण आत्ताच कोल्हापुरात बघितलं की प्राडा नावाच्या विदेशी कंपनीनं कोल्हापूरच्या चपलांना कसं केलं की स्वतःच्या नावाखाली ब्रँडिंग केलं. पण जे आहे आपलं चांगलं ते आपण ब्रँडिंग करायलाच पाहिजे. आणि पर्यटन अशी पंचरत्न मोदीजींनी इथं दिलेली आहेत. तर या मंचावरून मी असंच आवाहन करत आहे की स्वदेशी अपनाव, देश बचाव आणि विना क्रांती नहीं प्रगती. धन्यवाद.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.